तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात एका IPS अधिकाऱ्यावर आरोपांची सरबत्ती होते. हे पोलीस अधिकारी म्हणजे जालिंदर सुपेकर. वैष्णवीच्या सासरच्यांना मदत करणं, तिचे जाऊ मयुरीच्या तक्रारीनंतर तिला धमकावणं, तुरुंगातल्या खरेदी संदर्भातला एक घोटाळा आणि एक आत्महत्या प्रकरण अशा बऱ्याच प्रकरणांशी जालिंदर सुपेकरांचं नाव जोडलं जात आहे. अंजली दमानिया यांनी तर जालिंदर सुपेकर यांची एक ऑडिओ क्लिपच सादर केली आहे. बघूया जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी कशा वाढलेल्या आहेत. जालिंदर सुपेकर, राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक. वैष्णवी हगवणे प्रकरणात खाकी वर्दीतला हा वादग्रस्त चेहरा. जालिंदर सुपेकर म्हणजे शशांक हगवणे आणि सुशील हगवणेचा सख्खा मामा. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर याच मामानं भाचा आणि भाऊजींना पळून जाण्यात मदत केल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी केला होता. वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगतापनं आधीच हगवणे कुटुंबियांविरोधात तक्रार केली होती. मयुरीच्या तक्रारीनंतर हगवणे कुटुंबीय काही काळ फरार होतं. मात्र परत आल्यावर हगवणे कुटुंबियांनी पुन्हा सुनांचा छळ सुरू केला. मामा जालिंदर सुपेकर पोलीस अधिकारी असल्यानं तुम्ही आमचं काही बिघडवू शकत नाही अशा धमक्या हगवणे कुटुंबीय त्यांच्या सुनांना द्यायचे. आणखी महत्वाचं म्हणजे या मामाच्या कृपेमुळेच त्यांचे दोन भाचे सुशील आणि शशांक यांना पिस्तूलचा परवाना मिळाला होता. या दोघांनाच नव्हे तर हगवणे कुटुंबियांचा निकटवर्ती असलेल्या निलेश चव्हाणलाही याच जालिंदर सुपेकरांनी पिस्तूलचा परवाना मिळवून दिल्याचा आरोप होतोय.
मी आताच जसं म्हटलं की या तिघांनाही परवाने माझ्या माहितीप्रमाणे आणि अतिशय चांगल्या सोर्सेसमधनं मला माहिती मिळाली की फक्त निलेश चव्हाणलाच सुपेकरांनी नाही तर शशांक आणि सुशीलला बंदुकीचा परवाना हा सुपेकरांनी दिला होता. आणि ही माहिती आता मी CP ऑफिसमधनं सकाळीच मागवली आहे. आत्ता ती मला मिळाली की ती पण मी माध्यमांकडे देईन. पण याचा अर्थ, कारण गन लावली, दहशत निर्माण केली की लोक घाबरतात आणि म्हणूनच अवास्तव गन्स कोणालाही देण्यात येऊ नये. पण निलेश चव्हाणला जसं ग्रामीण यांनी नाकारलेली होती जी परवानगी, ती सुपेकरांनी त्यांना दिली. म्हणजे यांचा रोल, आता हे दोघं तरी आपण समजू शकतो की बाचे होते, पण निलेश चव्हाण जो त्या घरातला जवळचा होता त्याला पण जर लायसन्स दिलं असेल तर आपण काय अँगलनी म्हणू शकतो की सुपेकर या कुटुंबाच्या जवळचे नव्हते.
आता जालिंदर सुपेकर यांच्यावर आणखी एक आरोप होतोय. सुपेकर जळगावमध्ये पोलीस अधीक्षक असताना जालिंदर सुपेकरांनी पोलीस निरीक्षक अशोक सदरे यांना त्रास दिला होता. त्यामुळेच अशोक सदरे यांनी आत्महत्या केली होती. सदरे यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीतही सुपेकरांचा उल्लेख करण्यात आला होता. मात्र या प्रकरणावरही पडदा टाकण्यात आलाय.
500 कोटींच्या साहित्य खरेदी घोटाळ्यातनं नाव काढण्यासाठी जालिंदर सुपेकर यांनी दबाव टाकल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला. अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भातली ऑडिओ क्लिप ऐकवली.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललोय त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही?
ते बंद होतं.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही? कारण
बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना विनाकारण.
हां, बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय.
माझं निवेदन तेच बनवताना त्याच्या वेळी तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हो, कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून. कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्यांचा विषय आहे ना ते.
हा, बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर फक्त प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घेतला? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन. फक्त मला दाखवलं त्याने ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, GMच्या खरेदी तुमच्या सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा असा विषय त्यात करा.
आता ऐका,
माझं नाव नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आईची सांगत नाही येते ते.
का आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना 100%.
ठीक, मी बोलतो साहेब, बोलतो.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. ठीक आहे.
ओके.
आणि एडीजे नवीन आलेले आहेत, त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
जालिंदर सुपेकर यांची ही ऑडिओ क्लिप अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवली आहे. त्याचबरोबर वैष्णवी हगवणे प्रकरणाची चौकशी होईपर्यंत सुपेकर यांना कर्तव्यापासून दूर ठेवण्यात यावं अशी मागणीही त्यांनी केली.
हे आहे जालिंदर सुपेकर, जे आत्ताच्या घटकेला सगळी कारागृह महाराष्ट्रातली जी बहुतेक मोठी कारागृह आहेत ती यांच्या हातात आहेत. आणि काही काळानंतर आता मला वाटतं हे हगवणे कुटुंबसुद्धा जर जेलमध्ये गेलं ते सुद्धा यांच्या हे सुपेकरांच्या मदतीने त्यांना सुद्धा सगळी VVIP treatment दिली जाईल. तर माझं असं निवेदन आहे की आत्ताच्या घटकेला जोपर्यंत ही इन्क्वायरी पेंडिंग आहे तोपर्यंत यांना या सगळ्या कर्तव्यातनं बाहेर करण्यात यावं अशी विनंती मी CMना केली आहे आणि CM's ऑफिसकडे पण केलेली आहे. हे दाखवणं मी माझं कर्तव्य समजते म्हणून मी ते दाखवलं आहे, कारण तिथे जर ते दाबलं गेलं तर जनतेपुढे हकीकत आली पाहिजे, म्हणून मी आता हे जे क्लिप आहे ती प्ले केलेली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनीही जालिंदर सुपेकरांवर घोटाळ्याचे आरोप केले आहेत.
सुपेकर आणि पुण्याचे माजी पोलीस प्रमुख अमिताभ गुप्ता यांनी मिळून 500 कोटींचा घोटाळा केल्याचा राजू शेट्टींचा आरोप आहे. या संदर्भात राजू शेट्टी यांनी मार्च महिन्यामध्येच एक पत्रकार परिषद घेऊन सुपेकरांवर आरोप केले होते. 2023 ते 2025 या काळात महाराष्ट्रातल्या कारागृह विभागात अन्नधान्य, किराणा आणि विद्युत उपकरणांच्या खरेदीत 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा राजू शेट्टींचा आरोप होता.
जवळपास एका वर्षात 500 कोटीहून अधिक रुपयाचा घोटाळा झालेला आहे. तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता आणि त्यावेळचे विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या कार्यकाळातला आहे. मी 3 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन हे सगळं डिटेलमध्ये उघड केलेलं होतं. त्या मुद्द्याशी आजही मी ठाम आहे. मी केवळ पत्रकार परिषद घेऊन गप्प बसलो नाही, मी राज्याच्या मुख्य सचिवांना 2 वेळा जाऊन भेटलो आणि हे राज्यातल्या कैद्यांच्या नावावर मड्याच्या टाळूवरचं लोणी खावं त्या पद्धतीनं कोण कोण काय काय खातं ह्याची जरा चौकशी काढा. मी गृह खात्याच्या सचिवांनाही जाऊन भेटलो. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी मला सांगितलं की विशेष पोलीस महानिरीक्षक आता जे आहेत वारखे साहेब, ते एक महिन्याच्या आत चौकशी करतील आणि तुम्हाला सत्य काय आहे ते सांगू.
यापैकी बहुतेक आरोप जालिंदर सुपेकरांनी फेटाळले आहेत. तुरुंग विभागातली खरेदी 350 कोटी रुपयांची आहे, त्यामध्ये 500 कोटी रुपयांचा गैरव्यवहार होऊच शकत नाही असं सुपेकरांचं म्हणणं आहे. ही खरेदी शासनानं नेमलेल्या राज्य खरेदी समितीमार्फत होत असते. आपण त्या समितीचा फक्त सदस्य असल्याचा त्यांचा दावा आहे. तर शस्त्र परवाना देण्याचे अधिकार संबंधित पोलीस आयुक्तांना असतात असं म्हणत सुपेकरांनी हात वर केले. हगवणे कुटुंबियांना सुनांच्या छळाबाबतीत पाठीशी घालणं, 2 भाचे आणि त्यांच्या मित्राला पिस्तूल मिळवून देणं, एका पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या आणि 500 कोटींचा घोटाळा एवढे आरोप जालिंदर सुपेकरांवर होत आहेत. याचाच अर्थ कुठेतरी पाणी नक्की मुरत आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.